जदुनाथ सरकार इतिहासकार म्हणतात की मल्हारराव होळकरांना एवढा मुत्सद्दी, दूरदृष्टीचा आणि संपूर्ण राष्ट्र एकाच छताखाली आणण्यासाठी प्रयत्न करणारा असा माणूस झाला नाही. ते जर नसते तर पेशवाई ही महाराष्ट्रापुरतीच मर्यादित राहिली असती. मल्हारराव होळकरांमुळं त्याला उत्तरेमध्ये विस्तार करायची संधी मिळाली. आणि मल्हारराव आणि बाजीरावाची ओळख मुळात त्या वाटचालीच्या दरम्यान झाली. आणि मल्हाररावांना उत्तरेचं राजकारण जरा जास्त माहिती आहे असं बाजीरावाच्या लक्षात आलं. मल्हाररावांनी यशस्वी मध्यस्थी केली, ते युद्ध थांबलं. आणि मग मात्र तिथून बाजीराव पेशव्याने त्यांना ऑफर दिली की उत्तरेतला जो कारभार आहे, स्वराज्याचा विस्तार करायचा आहे, त्याची जबाबदारी मल्हारराव तुम्ही घ्या. 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, 5 दिवस झाले, शेवटी निजाम नाक घासून शरण आला. ते युद्ध रक्ताचा एक थेंब न सांडता झालेलं ते युद्ध आहे. त्यामुळे बाजीराव आणि मल्हारराव होळकर यांचं जगामध्ये कौतुक होतं, कारण हे युद्धच अत्यंत विलक्षण होतं. रक्ताचा एक थेंब न सांडता, जसं उंबरखिंडीत युद्ध शिवाजी महाराजांनी रक्ताचा एक थेंब न सांडता केलं होतं, तशाच प्रकारचं हे युद्ध आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मराठेशाहीमधला उत्कर्ष किंवा मराठेशाहीचे जे अनुबंध निर्माण झाले ते असे बाजीराव पेशव्याच्या मध्यस्थीमुळं, त्याच्या दूरदृष्टीमुळं, म्हणजे एकाच वेळेस दोन महान दूरदृष्टीचे पुरुष एकत्र आले तर काय होऊ शकतं याचं आपल्याला स्वराज्याचा उत्तरेमध्ये जो विस्तार झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं. रजपूतांशी त्यांनी सख्य निर्माण केलं. आपला मुलगा खंडेराव यालासुद्धा साथीला घेऊन रजपूतांशी मैत्री करण्यासाठी, तिथल्या राजगाद्यांचा विषय संपवण्यासाठी त्याला साथीला घेतलं. आणि सूरजमल जाट जो आहे तो आपला शत्रू आहे हे असूनही, माहीत असूनही, तसा वागूनही त्याची ज्या वेळेस जिथे सूरजमल जाटाची मदत पडेल तिथे त्याची मदत करायला मागायलासुद्धा कमीपणा मानला नाही. कारण कोणीच कायमचा राजकारणात शत्रू नसतो आणि कायमचा मित्र नसतो, हे धोरणाचा पाया खरं म्हणजे मल्हारराव होळकरांनी घातला. दौलतीचे थोरले सुभेदार, मराठेशाहीचे रक्षक, विस्तारक, अटकेपार झेंडे लावणारे, ज्यांनी तुंगभद्रा नदीपासून ते अटकेपर्यंत ज्यांच्या घोड्यांच्या टापांनी प्रदेश तुडवला, विजयामागून विजय मिळवले, जीवनामध्ये 58पेक्षा जास्त लढाया केल्या आणि आपल्या गनिमी काव्याने त्यांनी अक्षरशः उत्तर भारत हलवून सोडला, ज्यांच्यामुळे बादशाही रक्षणाचा अहदनामा नावाचा करार 1852 साली करावा लागला, ते मल्हारराव होळकर हे 17व्या 18व्या शतकातलं एक महान व्यक्तिमत्व म्हणून भारतीयांना परिचित आहे. जदुनाथ सरकार इतिहासकार म्हणतात की मल्हारराव होळकरांना एवढा मुत्सद्दी, दूरदृष्टीचा आणि संपूर्ण राष्ट्र एकाच छताखाली आणण्यासाठी प्रयत्न करणारा असा माणूस झाला नाही. ते जर नसते तर पेशवाई ही महाराष्ट्रापुरतीच मर्यादित राहिली असती. मल्हारराव होळकरांमुळं त्याला उत्तरेमध्ये विस्तार करायची संधी मिळाली. 16 मार्च 1693मध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांचं मूळचं आडनाव विरकर, खंडोजी विरकर हे त्यांचे पिता, मूळचं ते वाफगावचे, परंतु मेंढपाळी व्यवसाय असल्यामुळे पित्याचा ते भटकं जीवन जगायचे. होळ येथे जे होळ मुरुम म्हणून गाव आहे बारामतीजवळ, तेथे त्यांचा जन्म झाला. त्यांच्या जन्मानंतर अल्पकाळात त्यांच्या वडिलांचं दुर्दैवी निधन झालं. मग भाऊबंद आहे, भाऊबंदकी आपल्याला नवीन नाही, भांडणं वगैरे वादविवाद सुरू व्हायला लागले. त्यामुळे मग त्यांच्या मातोश्री त्या वादविवादांना वैतागून भोजराज बारगळ हे त्यांचे जे मल्हाररावांचे मामा होते त्यांच्याकडे घेऊन खानदेशामध्ये निघून गेल्या. मल्हाररावांचं लहानपणचं जे जीवन आहे ते सर्व मेंढपाळी करण्यामध्ये गेलं, खुल्या आकाशाखाली गेलं. त्यामुळे आणि त्यावेळची जी राजकीय अस्थिरता होती त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की मराठेशाहीतही भांडणं चालू होती. दोन गाद्या पडल्या होत्या, एक सातारची, एक कोल्हापूरची, आणि त्यामुळे अनेक सरदार स्वतःला स्वतंत्र समजायला लागले होते आणि स्वतःला स्वतंत्र समजून स्वतंत्र स्वाऱ्या करायचे. तर भोजराज बारगळ हे कदम बांडे नावाचा सरदार होता, त्याच्या सैन्यामध्ये एक पथके होते, म्हणजे 50-100 लोकांचं त्यांचं पथक होतं. मग मल्हारराव होळकर वयाच्या 14व्या 15व्या वर्षी त्या पथकामध्ये सामील झाले. आणि या कदम बांडेंचं वैशिष्ट्य आहे की गुजरात आणि माळव्यावर ते सतत स्वाऱ्या करायचे, खंडणी गोळा करायचे किंवा कोणाला तरी मदत करायची, कोणाला तरी विरोध करायचा, अशा बाजू घेऊन ते युद्धांमध्ये पडायचे. त्यामुळे उत्तरेचा जो परिचय आहे तो मल्हाररावांना लहान वयातच झाला. नंतर त्यांनी स्वतःचंच पथक स्थापन केलं, जवळपास 500 सैनिकांचं पथक स्थापन केलं. आणि 1719ला पहिला पेशवा बाळाजी विश्वनाथ बाजीराव म्हणजे त्याचा मुलगा बाजीराव याला घेऊन दिल्लीवर त्यांनी जी वाटचाल केली दिल्लीला, ते पथक ज्यावेळेस निघालं उत्तरेतनं खानदेशातनं जाताना त्या पथकामध्ये स्वतः मल्हारराव सामील झाले आणि मल्हारराव आणि बाजीरावाची ओळख मुळात त्या वाटचालीच्या दरम्यान झाली आणि मल्हाररावांना उत्तरेचं राजकारण जरा जास्त माहिती आहे असं बाजीरावाच्या लक्षात आलं आणि ते स्वाभाविक होतं, कारण यांचा निवास आणि यांच्या ज्या स्वाऱ्या होत होत्या त्या उत्तरेत होत होत्या. परंतु लगेच बाजीराव नंतर ते दिल्लीवरनं परत आले. मल्हारराव आपल्या मूळ गावी परत गेले आणि त्यांनी आपल्या उत्तरेतल्या स्वाऱ्या स्वतंत्ररित्या चालूच ठेवल्या. बडवानीचा सुभेदार होता, संस्थानिक होता मोहनसिंग राणे, त्याच्यावर बाजीराव पेशव्याने स्वारी केली होती. ही 1725ची गोष्ट. त्यावेळेस मल्हारराव होळकर हे मोहनसिंग राणेच्या बाजूने लढत होते आणि बाजीरावाला विजय मिळणं कठीण जायला लागलं होतं. मग बाजीरावाला ती मैत्रीची आठवण झाली की आपण मल्हाररावाशी मैत्री केलेली आहे. त्यांनी मल्हाररावांनाच प्रस्ताव पाठवला की तू आमच्यात मध्यस्थी कर, मी परत जातो आणि त्यांना मोहनसिंग राणेला समजावून सांग आणि त्यांनाही नरम कर, जरा थोडंसं शांत कर. मल्हाररावांनी यशस्वी मध्यस्थी केली, ते युद्ध थांबलं आणि मग मात्र तिथून बाजीराव पेशव्याने त्यांना ऑफर दिली की उत्तरेतला जो कारभार आहे, स्वराज्याचा विस्तार करायचा आहे, त्याची जबाबदारी मल्हारराव तुम्ही घ्या. मग तिथून पुढे मल्हाररावांचा, ज्याला आपण मराठेशाहीमधला उत्कर्ष किंवा मराठेशाहीशी जे अनुबंध निर्माण झाले ते असे बाजीराव पेशव्याच्या मध्यस्थीमुळं, त्याच्या दूरदृष्टीमुळं, म्हणजे एकाच वेळेस दोन महान दूरदृष्टीचे पुरुष एकत्र आले तर काय होऊ शकतं याचं आपल्याला स्वराज्याचा उत्तरेमध्ये जो विस्तार झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतो. मल्हाररावांनी जीवनामध्ये असंख्य युद्ध केले. मग ते वसईचं युद्ध असो, मुंगी पैठणचं युद्ध असो, भोपाळचं युद्ध असो, बंगशा विरुद्धचं युद्ध असो, राजपूतांविरुद्धचं युद्ध असो, कर्नाटकातले युद्ध असो, हे सगळ्या युद्धांमध्ये त्यांनी गनिमी काव्याने आणि धैर्याने, धाडसाने अक्षरशः अशक्यप्राय विजय परत मिळवले. हे निजामाशी जे युद्ध झालं, निजामाच्या सैन्याला, सैन्य मोठं होतं मराठ्यांचं, बाजीराव पेशवाई त्या युद्धात होता, सैन्य कमी होतं तुलनेने, आणि मग समोरासमोर युद्ध करून अशक्य होतं तो विजय मिळवणं. मग मल्हाररावाने सांगितलं की आपण यांचं अन्न पाणीच तोडू. मग मल्हाररावाने आपली पथकं विखरून चारी बाजूने अंतर ठेवून निजामाच्या सैन्याच्या भोवती फिरती ठेवली आणि त्यांचा जो अन्न पुरवठा करणारी रसद होती तीच तोडून टाकली, पाणीसुद्धा मिळू दिलं नाही. मग निजामाच्या सैन्याची उपासमार व्हायला लागली.
सैनिक उपाशी किती दिवस राहणार? 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, 5 दिवस झाले, शेवटी निजाम नाक घासून शरण आला. ते युद्ध रक्ताचा एक थेंब न सांडता झालेलं ते युद्ध आहे. त्यामुळे बाजीराव आणि मल्हारराव होळकर यांचं जगामध्ये कौतुक होतं, कारण हे युद्धच अत्यंत विलक्षण होतं. रक्ताचा एक थेंब न सांडता, जसं उंबरखिंडीत युद्ध शिवाजी महाराजांनी रक्ताचा एक थेंब न सांडता केलं होतं, तशाच प्रकारचं हे युद्ध आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मल्हाररावांचे युद्धकौशल्य तर होतंच, परंतु त्याच्यापेक्षा ते मोठे राजनैतिक मुत्सद्दी होते. त्यामुळे त्यांनी मराठेशाहीचा विस्तार करायचा तर आपल्या बरोबराला कोण असलं पाहिजे आणि कोण नसलं पाहिजे, आपले शत्रू कोण आणि मित्र कोण, याची त्यांची दृष्टी समजून घेण्याची दृष्टी फार अफाट होती. त्यामुळे रजपुतांशी त्यांनी सख्य निर्माण केलं. आपला मुलगा खंडेराव यालासुद्धा साथीला घेऊन रजपुतांशी मैत्री करण्यासाठी, तिथल्या राजगाद्यांचा विषय संपवण्यासाठी त्याला साथीला घेतलं. आणि सूरजमल जाट जो आहे तो आपला शत्रू आहे हे असूनही, माहीत असूनही, तसा वागूनही त्याची ज्या वेळेस जिथे सूरजमल जाटाची मदत पडेल तिथे त्याची मदत करायला मागायलासुद्धा कमीपणा मानला नाही. कारण कोणीच कायमचा राजकारणात शत्रू नसतो आणि कायमचा मित्र नसतो, हे धोरणाचा पाया खरं म्हणजे मल्हारराव होळकरांनी घातला. त्यांनी कोणाबद्दल द्वेष किंवा तिरस्कार बाळगून जीवनभर त्याच्याशी संबंध तोडावे असं कृत्य कधीही केलं नाही. त्यांच्या या पराक्रमामुळे जेव्हा अब्दालीच्या स्वाऱ्या झाल्या आधीच्या 2-3, त्यानंतर बादशाच्या हे लक्षात आलं की आपले वजीर, मीरबक्षी म्हणजे सेनापती आणि जे बाकी सैन्य आहे ते अब्दालीला तोंड देण्यास समर्थ नाही आणि बादशाहीचं रक्षण अंतर्गत शत्रू आणि बाह्य शत्रू या दोघांपासून जर करायचं असेल तर मल्हाररावांचीच मदत घ्यावी लागेल, कारण हा माणूस लढवय्या आहेच आहे, मुत्सद्दीसुद्धा आहे. मग त्यावेळेचे जे काही वजीर असतील, इंतजामुद्दौला वगैरे किंवा शुजाउद्दौला, सफदरजंग, हे जे काही मंडळी होती यांच्या परस्परांवर शह काटशाची जी राजकारण चालायची त्यांना कुठेतरी शह देण्याची गरज बादशाला भासली. आणि त्याने मग राणोजी शिंदे मल्हाररावांबरोबर होते त्यावेळेस, त्यांना बरोबर घेतलं आणि अहदनामा नावाचा करार 1754 रोजी तो झाला आणि त्यानुसार पातशाहीच्या रक्षणाचे सर्व अधिकार मराठ्यांना मिळाले. ज्यावेळेस आम्ही म्हणतो की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, हे वाक्य आज आपण अभिमानाने उद्गारतो, पण त्याची पायाभरणी ही मल्हारराव होळकरांनी या कराराच्या माध्यमातून केलेली आहे. हा एक इतिहास आहे. तिथून पुढे मग महादजी शिंदेपर्यंत दिल्लीचा कारभार मराठ्यांच्याच ताब्यात राहिला, हे ऐतिहासिक वास्तव आहे. मल्हारराव त्यातले युगपुरुष होते असं म्हणायला हरकत नाही. पानिपतचं युद्ध झालं.
मल्हारराव सांगत होते भाऊसाहेब पेशव्याला की तुम्ही उत्तरेत येऊ नका, आणि नजीब खान असेल किंवा अब्दाली असेल याच्या सैन्याला त्यांनी आणि दत्ताजी शिंदेंनी, सॉरी जनकोजी शिंदेंनी एवढं जेरीला आणलं की अब्दालीचे सैन्यच वैतागून गेलं की आता आपण इथे पळापळ किती काळ करणार. सिकंदराबाद मल्हाररावने जनकोजीने जिंकलं, तिथून 25 लाखाची खंडणी वसूल केली, सिकंदराबाद अब्दालीच्या हातातनं काढून घेतलं. त्यामुळे मग सूरजमल जाटालाच मध्यस्थी घालून अब्दालीने तहाची योजना पुढे मांडली आणि तो तह 13 मार्च 1760 रोजी दिल्ली येथे तो तह झाला. त्या तहानुसार अब्दालीने मागं निघून जायला सुरुवात केली आणि बाकीची जी व्यवस्था आहे ती मल्हाररावांच्या मनाप्रमाणे, म्हणजे बादशाह शाह आलम असावा असं मराठ्यांचं म्हणणं होतं, तर त्याला करून ते तह झाला. तेव्हा तह झाला होता. भाऊसाहेब पेशव्याचं उत्तरेत जाण्याचं काही कारण नव्हतं, पण भाऊसाहेब पेशवा मोठं सैन्य घेऊन निघाला. ही बातमी जशी अब्दालीला आणि नजीबा खानाला कळाली, त्याने अब्दालीने परत जायचा आपला जो बेत होता तो रद्द केला. आणि पुढे काय झालं हा इतिहास आपल्याला माहिती आहे. गनिमी कावा आणि आपण लढू असं मल्हाररावांचं म्हणणं होतं, परंतु भाऊसाहेब पेशव्याने ते गोलाची लढाई केली, राऊंड सर्कल वॉर फेअर. त्याच्यामुळे सगळं सैन्य विखुरलं गेलं गोलामध्ये आणि युद्धाच्या वेळेस तरी ती रचना बदलायची, ती त्याने ऐनवेळेस सेनापती म्हणजे बदलायला पाहिजे होती, बदलली नाही. असे अनेक त्यात गफलती घडल्या. त्यानंतर जे 2-3 हजार पठाण जे कुंजपुऱ्याच्या युद्धात ताब्यात घेतलेले होते त्यांना याने सैन्यातच ठेवलं. या मंडळीनंतर डोक्यावर भगव्या टोप्या घातल्या आणि मराठे हार गए, मराठे हार गए म्हणून बुणग्यांमध्ये अफवा पसरवली. त्यामुळे पळापळ माजली अक्षरशः, कारण आघाडीवर काय चाललं आहे मागं माहीतच नव्हतं. दुर्दैवाने तो पराभव झाला. हे आपल्या मराठी मनावरचा सल आहे, यात काही वाद नाही. परंतु बळीचा बकरा कोणीतरी पाहिजे असतो म्हणून अनेकांनी मल्हाररावावर तो दोष टाकायचा प्रयत्न केला, पण खुद्द नानासाहेब पेशव्याने मल्हाररावांना कधीही दोष दिला नाही. उलट उत्तरेची घडी पुन्हा बसवण्याची जबाबदारी मल्हारराव होळकरांवर दिली. मल्हारराव होळकरांनी नंतर पुन्हा दिल्लीमध्ये बस्तान बसवलं, इंग्रजांशी लढाई केली. इंग्रजांशी लढाई युद्ध करणारा मल्हारराव होळकर हे पहिले मराठी, म्हणजे पहिलं युद्ध जे झालं ते मल्हाररावांच्या काळामध्ये. मल्हारराव होळकर हे अत्यंत दूरदृष्टीचे होते. अहिल्यादेवींना त्यांनी तर घडवलं, हे आपण अहिल्यादेवींच्या इतिहासात जर डोकावून पाहिलं तर पाहायला मिळतं. पण खुद्द इंदोर जे छोटंसं गाव होतं तिला फार मोठी बाजारपेठ त्यांनी बनवलं. त्यामुळे व्यापार जोपर्यंत व्यापार उत्पादन ह्या गोष्टी जोपर्यंत सुरळीत होत नाही तोपर्यंत अर्थव्यवस्थेला बळकटी येत नाही किंवा राज्य समृद्ध होत नाही, हे ओळखणारे त्या काळातले एकमेव संस्थानिक होते. बाकीचे संस्थानिक फक्त किंवा सरदार फक्त लूट मिळवून आपलं राज्य चालवणं याच्यावरच भर देत असायचे. ते मल्हाररावांनी केलं नाही. त्यामुळे मल्हाररावांचं जे इंदोर संस्थान आहे ते आर्थिकदृष्ट्या नेहमीच सबळ राहिलं, उत्कृष्ट राहिलं आणि तिथला व्यापार उद्यमही वाढता राहिला. मल्हारराव ज्यावेळेस अब्दाली आला होता, परत गेला, राघोबा दादाने ठरवलं की अब्दालीचा पाठलाग करायचा. मल्हारराव बरोबर होते, साबाजी शिंदे बरोबर होते, तुकोजी होळकर बरोबर होते. हे सगळे निघाले, पाठलाग करत पंजाब जिंकला. अटकेपर्यंत मराठे जाऊन धडकले. त्यावेळेस मल्हाररावांनी राघोबादादाला एक राजकीय मुत्सद्दीपणाचा सल्ला दिला होता. कारण त्यावेळेस अब्दाली इराणचा जो शहा आहे त्याच्याशी युद्धात अडकलेला होता आणि तो अडचणीत आलेला होता. मल्हारराव म्हणाले, आपण इथपर्यंत आलोच आहोत, आपण आता अब्दालीची मदत करू आणि अब्दालीशी असा करार करू की तू कधी परत आमच्याकडे पाहायचं नाही डोळे वटारून, आणि आम्ही तुला ज्यावेळेस तू संकटात सापडशील तुला मदत करू, आणि ज्यावेळेस भारत संकटात सापडेल त्यावेळेस तू मदत कर, हल्ला करू नकोस, अशा स्वरूपाचा आपण तह करू. राघोबादादाने तो काही सल्ला ऐकला नाही. परत आले. तुकोजी होळकर आणि साबाजी शिंदे अटकेच्या रक्षणासाठी 1.5 वर्ष जवळपास तिथेच थांबले. आणि ते तिथेच थांबल्यामुळं ज्यावेळेस अब्दाली आला पाचव्यांदा, त्यावेळेस तो खैबरखिंडीतून नाही आला, तो बोलनखिंडीतून आला. कारण तिथे खैबरखिंडीमध्ये तुकोजी होळकर आणि साबाजी शिंदे ठाण मांडून बसलेले होते. त्याने मग त्यांना चकवलं आणि खालून एकदम लांबून बोलनखिंडीतनं भारतात आला आणि त्याने जो उत्पात केला त्यामुळे मग दत्ताजी शिंदेचा दुर्दैवी मृत्यू झाला. मग तुकोजी होळकर आणि साबाजी शिंदेंना परत बोलवण्यात आलं. मग काय झालं, इतिहास आपला हा पानिपतचा माहीतच आहे. पण पानिपतच्या युद्धानंतरसुद्धा मल्हाररावांनी उत्तरेमध्ये मराठ्यांची घडी पुन्हा बसवली. त्यावेळेस त्यांचं वय 64-65च्या दरम्यान होतं. वयोवृद्ध झालेले होते आणि सातत्याने 58 युद्ध केली. 58 युद्धांमध्ये सातत्याने देशभर, ते एका ठिकाणी नाही, कर्नाटकपासून म्हणजे त्यांच्या घोड्यांनी तुंगभद्रेच्या पाण्यापासून अटक नदीचे पाणी प्यालेलं आहे. एवढा हा एक महायोद्धा हे मल्हारराव होळकर यांच्या जीवनावर जगभरच्या इतिहास तज्ज्ञांना आकर्षण आहे. अत्रे नावाच्या गृहस्थांनी 1893 साली त्यांचं पहिलं चरित्र लिहिलं. त्यांच्यावर जे पोवाडे येतात त्याच्या हयातीतच त्यांच्यावर पोवाडे पण लिहिले गेले. आणि 1893ला लिहिल्या गेलेल्या चरित्रात अक्षरशः त्यांच्या ज्या जीवनगाथा आहे, संपूर्ण जीवनगाथा ही अत्यंत रोमहर्षक स्वरूपात मांडली गेलेली आहे. त्यांच्या जीवनातले युद्ध असेल, त्यांनी दाखवलेलं मुत्सद्दी काम असेल, त्यांनी अहिल्यादेवींना कसं घडवलं याचं विवरण असेल, हे सगळं त्याच्यामध्ये येतं. तर असे हे मल्हारराव होळकर या राष्ट्रपुरुषाची आपण सर्वांनी नेहमी आठवण ठेवली पाहिजे की मराठेशाही आपण म्हणतो की दिल्लीच्या तख्तावर आपण राज्य केलं, ही सुरुवात केली मल्हाररावांनी आणि त्याचा महादजी शिंदेपर्यंत त्याचा तो ओघ चालू राहिला. म्हणजे जवळपास 80 वर्ष दिल्लीवर प्रस्थ बसलं मराठ्यांचं. एका अर्थाने अख्ख्या भारताचं राजकारणच मराठ्यांच्या हातामध्ये आलं. त्याची पायाभरणी केली ती मल्हाररावांनी. आणि बाजीराव पेशव्याने मल्हाररावांना जर सोबत घेतलं नसतं तर कदाचित हे झालंही नसतं. परंतु बाजीराव पेशवासुद्धा अत्यंत दूरदृष्टीचा, साहसी, पराक्रमी माणूस होता आणि पराक्रमी माणसंच दुसऱ्याचा पराक्रम ओळखतात हे सुद्धा एक ऐतिहासिक सत्य आहे. दुर्दैवाने त्यांच्यानंतरचे जे पेशवे होते, म्हणजे नानासाहेब पेशवा असेल, एक माधवराव पेशव्यांचा जर अपवाद आपण सोडला तर नंतरचे जे पेशवे होते, नारायणराव पेशव्याचा तर लहानपणीच त्याचा खून करण्यात आला, नंतर सवाई माधवराव पेशव्यांनी आत्महत्या केली आणि नंतर जो शेवटचा जो पेशवा आला तो तो लढवय्याही नव्हता, मुत्सद्दीही नव्हता आणि दुसऱ्यांच्या तालावर चालणारा होता. त्याच्यामुळे मराठेशाहीचं पतन व्हायला सुरुवात झाली. हे दुर्दैवी वास्तव आहे. परंतु हे जरी असलं तरी त्याची पायाभरणी करणारे बाजीराव पेशवा आणि मल्हारराव होळकर हे दोन महावीर होते, हे सत्य आपण नाकारू शकत नाही. मल्हारराव होळकरांच्या एका सामान्य धनगर कुटुंबातनं जन्माला आलेला, तसा लहानपणी त्यावेळेस काही शिक्षण वगैरेची काही सोय नव्हती त्या काळामध्ये, तरीसुद्धा एवढा दूरदृष्टी ठेवणारा, महिलांबद्दल अत्यंत आदर भावना ठेवणारा, महिला स्वातंत्र्य देणारा आणि अहिल्यादेवींसारख्या एका राष्ट्रमातेला घडवणारा महापुरुष म्हणून भारतीय इतिहास मल्हाररावांना कधीही विसरू शकणार नाही. मी त्यांना नम्र अभिवादन करतो आणि त्यांचं जीवनचरित्र सगळ्यांनी पुन्हा पुन्हा वाचावं आणि अभ्यास करावा एवढं मी आवाहन करतो. धन्यवाद.